अरे कोरोनाच्या महामारीत जीवाची बाजी लावणाऱ्या मुख्यमंत्री महोदय, लाडक्या बहिणींना कायम करा.
पीएससीला काम करते. दोन हजार सहा पासून मी काम करते. पण काय झालंय, हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर हे नकोय. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही कामधंदे केली, आमच्या संग कोणी बोलत नव्हतं, आम्हाला काही खायला प्यायला नव्हतं. पण आता असं झालंय, प्रत्येक वर्षी हा कॉन्ट्रॅक्टदार नवीन, आम्हाला कुठलं वेतन मिळत नाही किंवा काही भेटत नाही.
बाबासाहेब आंबेडकरांचा. गाडे साहेब आगे बढ़ो, गाडे साहेब आगे बढ़ो.
सावंत, कुशीगाव.
हम्म, कुठलं गाव? काय झालं?
डॉक्टर म्हणतात की कामच करत नाही. आणि त्या डॉक्टरांना आता चार वर्ष झालं इथं कुशीगावात काम करतायत आणि मी बारा वर्ष झालं काम करते.
काय काम करत होता तुम्ही?
साफसफाई.
तुम्हाला काम जमत नाही असं म्हणून तुम्ही ठेकेदारातर्फे होता का शासनातर्फे होता?
अं, नाही, ठेकेदार होता.
मग तुम्हाला पगार मिळत होता व्यवस्थित?
पगार अं, म्हणजे टायमाला भेटत नव्हता. दोन दोन तीन तीन महिने पगार.
तुम्हाला काढलं कोणी कामावर? डॉक्टरने काढलं का ठेकेदाराने काढलं?
डॉक्टरनी काढलं. डॉक्टरांनी काढलं.
डॉक्टरने काढलं. या ठेकेदाराचा काय संबंध?
हो, ठेकेदाराचं नाही. हो, डॉक्टरांनी काही लेटर बिटर काही दिलं नाही मला आणि म्हणले कामावर यायचं नाही म्हणजे.
कुठले डॉक्टर?
नाही नाही नाही, मी हस्तक्षेप एवढ्यासाठी एवढ्यासाठी हस्तक्षेप करतो, जर ठेकेदार मनुष्यबळ पुरवतो तर तिथल्या डॉक्टरांना यांना कामावरून काढायचा अधिकार दिला कुणी?
ओमकार हेंद्रे.
म्हणूनच म्हणूनच मी विचारतोय प्रश्न.
म्हणजे हा मनमानी कारभार पीएचसी मध्ये चाललेला आहे आणि हा कारभार प्रत्येक पीएचसी मध्ये चालू आहे. आता सध्याला जे पीएचसी मध्ये ड्रायव्हर म्हणून आहेत त्यांची केस कोर्टामध्ये चालू आहे. मात्र या सगळ्या महिला संघटित होणार नाहीत, हे सगळे कामगार वर्ग संघटित होणार नाही, म्हणून यांच्यामध्ये गीताचं भांडवल करून शूर्पणखा पेरलेली आहे. ती ह्यांना कुणाला एकत्र येऊ देत नाही, ह्यांना संघटना करू दिली जात नाही. संघटना केली की ह्यांना भीती दाखवली जाते, उपासमारीची भीती दाखवली जाते. त्यामुळं आजपर्यंत यांची फरफट चाललेली आहे. आणि हीच बाब आम्हाला मुख्यमंत्री महोदयाच्या लक्षात आणून द्यायची की मुख्यमंत्री दादा, या लाडक्या बहिणी आहेत की सावत्र बहिणी हे सांगा.
ओके ओके पुढं बोला. कोणी काढलं तुम्हाला? डॉक्टरने काढलं? काय डॉक्टरचं नाव?
डॉक्टरांनी काढलं. ओमकार हेंद्रे.
ओमकार हेंद्रे.
हेंद्रे.
काय सांगितलं? तुम्हाला काम येत नाही?
हो, कामच करत नाही म्हणतात. एवढं वर्ष फुकटच काम केलं.
तुम्ही बारा वर्ष काम करून सुद्धा तुम्हाला काम येत नाही असं म्हणतात डॉक्टर.
हो.
ओके, ठीक आहे.
नवनाथ कुंभार, मी शिरवळ शिरवळ पीएससीला काम करते.
हे थांबपुरी, तू का पळती रे?
दोन हजार सहा पासून मी काम करते. पण काय झालंय, हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर हे नकोय. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही कामधंदे केली, आमच्या संग कोणी बोलत नव्हतं, आम्हाला काही खायला प्यायला नव्हतं. पण आता असं झालंय, प्रत्येक वर्षी हा कॉन्ट्रॅक्टदार नवीन, आम्हाला कुठलं वेतन मिळत नाही किंवा काही भेटत नाही. पण एकच इच्छा आहे, आम्हाला परमनंट तरी करून घ्यावं आणि आमची काय ती भूमिका त्यांनी जाणावी.
एवढंच फक्त करावं. आम्ही एवढी घाणीचे काम करतो, खुर्चीत बसणारा साधा कुणी करत नाही. वरपर्यंत गेलो कुणी आमच्यावरती त्याची कारवाई घेतच नाही. तर मुख्यमंत्र्यांना एवढंच कारण सांगते, मी स्वतःहून सांगते, हे सगळे आहेत ना, सगळी अशी शांत आहेत, म्हणजे कुणी बोलत नाही. मी स्वतः बोलते का तर मी आज अठरा वर्ष झालं काम करते, पण हे ना हे कायम करून घ्यावं, बाकीचं काही म्हणणे नाही. आणि आम्हाला नेमाने काय निवेदन असेल ना ते भेटावं, ह्याच्या पलीकडे मी काही बोलू शकत नाही. पण आमची गरिबाची जाण घ्यावी.
वीस वर्ष झाले तुम्ही काम.
दीड हजार रुपये महिन्यापासून मी करते. शिरवळ शिरवळ पी एस ला मी काम करते आणि इथले सातारामधलेच आहे ना कॉन्ट्रॅक्टदार आहे. एक कॉन्ट्रॅक्टदार दीड हजार रुपये महिना देत होता, तो तर पळून गेला. माझं सहा महिन्याचं पेमेंट बुडवेल. त्याच्यानंतर अडीच हजारामध्ये मी काम केलं. आता कारण हे कॉन्ट्रॅक्टदार आलेत, हे चांगले आहेत, पगार पण महिन्याच्या महिन्याला.
सरकारी नियमाप्रमाणे तुम्हाला किती पगार मिळा मिळाला पाहिजे?
आम्हाला आहे ना सरकारी नियमाप्रमाणे जरी पंधराच्या पुढे तरी पगार भेटला पाहिजे.
आता किती राहतात?
आता आठच हजार रुपये पगार देतात, आम्हाला कुठं निवेदनच नाही.
आता.
राज्याचे लोकप्रिय आणि लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा कार्यकाळ बघितला तर महाराष्ट्राची दिवसेंदिवस प्रगती होत चाललेली आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. हाताला काम नसलेल्या महिलांना, उत्पन्नाचा स्रोत नसलेल्या महिलांना सुद्धा त्यांचं मनोधैर्य उंचवावं, त्यांचं सबलीकरण व्हावं, त्यांचं सक्षमीकरण व्हावं म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली आणि त्या योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपयाचा प्रत्येक महिन्याला त्या लाडक्या बहिणींना मदत द्यायला सुरुवात केली. खरं म्हटलं तर ही बाब चांगली आहे. महिलांचं सक्षमीकरण होतंय का? तर होय होतंय. कारण हा महाराष्ट्र शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे. ज्या शिवछत्रपतींनी बाईला आईचा दर्जा दिला होता, हा महाराष्ट्र शिवराय फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये महिला वर्गाचा, विशेषतः तमाम जातीतल्या महिला वर्गांचा लाडकी बहीण म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सन्मान केला, त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं टाळ्या वाजवून मुख्यमंत्री महोदयांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मात्र हे सगळं होत असताना आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून जिल्ह्याचे युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे आणि त्यांची टीम यांनी चंद्रकांतदादा कांबळेंच्या मार्गदर्शनाखाली वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र रिपब्लिकन योद्धा युट्यूब चॅनलचे आमचे पत्रकार आणि विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष आशुतोष वाघमोडे यांच्या आजी यांचं सकाळी सात वाजता आकस्मिक निधन झालं आणि त्या दुःखामध्ये आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सगळे पदाधिकारी सहभागी झाल्यामुळं वाढदिवसाचे सगळे कार्यक्रम रद्द केले. मात्र दुःख एका बाजूला कवटाळत असताना दुसऱ्या बाजूला मात्र मुख्यमंत्री दादा कोरोनाच्या महामारीत जीव धोक्यात घालणारे सफाई लाडके कामगार किंवा सफाई काम करणाऱ्या बहिणी या लाडक्या नाहीत का, म्हणून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना सवाल विचारलेला आहे. कारण आपल्या समोर बसलेल्या या बहिणी किंवा पुरुष वर्ग यांनी कोरोनाच्या भयानक महामारीमध्ये सुद्धा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अनेकांचे जीव वाचवले. मात्र आजही त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करावं लागतं. म्हणजे जसा धान्य पुरवठा केला जातो तसा एखाद्या ठेकेदाराला कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आणि त्यांनी मग मनुष्यबळ पुरवठ्याचं काम करायचं. हे गेले पंधरा ते वीस वर्ष अव्याहतपणे चालू आहे. किमान वेतनानुसार कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे किमान वेतनानुसार या भगिनींना किंवा कर्मचारी वर्गाला वेतन दिलं जात नाही, त्यांचा पी एफ कट केला जात नाही, त्यांची एल आय सी काढली जात नाही किंवा यांना इतर लाभ असतात हे देण्याचं जर लांबच, पण मूळ वेतन आहे त्याला सुद्धा काटछाट करून नाममात्र रक्कम त्यांच्या हातामध्ये दिली जाते. पाच मिनिटं लेट झाला तर अर्ध्या दिवसाचा पगार कट केला जातो, एक दिवस जर दांडी मारली तर दोन दिवसाचं वेतन थांबवलं जातं. म्हणजे ही हिटलरशाही या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने उदयास आलेली आहे. त्यामुळे या बहिणींची प्रचंड पिळवणूक आणि छळवणूक चालू आहे. ही पिळवणूक छळवणूक चालू असताना यांचा काय दोष आहे? मुख्यमंत्री दादा देवेंद्र फडणवीस साहेब, आमचा अधिकार आहे, आम्हाला तुम्ही आमच्या भावासारखे वाटता म्हणून आम्ही आर्त आवाज आपल्याला देतोय की मुख्यमंत्री दादा यांची काय चुकी आहे, ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये जीवाची स्वतःच्या पर्वा न करता सगळ्या लोकांची सेवा केली, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती किती दिवस चालायचं? याच्या अगोदर तीन वर्ष काही कॉन्ट्रॅक्ट होतं, त्या कॉन्ट्रॅक्टदाराचं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर आता दुसरा कॉन्ट्रॅक्टदार निवडला गेलाय. त्या कॉन्ट्रॅक्टदारानं सुद्धा काही नियम अटी जाच घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच लोकांची पिळवणूक करून त्यांना कामावून घरी कसं पाठवायचं हा उद्योग चालवलेला आहे. जर या लोकांना पंधरा पंधरा वीस वीस वर्ष काम करावं लागत असेल तर मग या लोकांना सफाई कामगार म्हणून आरोग्य विभागामध्ये कायमस्वरूपी का करण्यात येत नाही? त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांना, मुख्यमंत्री दादाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आमचं नम्र निवेदन आहे. सलग पाच वर्षापासून वीस वर्षापर्यंत आरोग्य विभागात काम करणाऱ्या या बहिणींना तुम्ही कायमस्वरूपी करा. खऱ्या अर्थानं या तुमच्या लाडक्या बहिणी म्हणून तुम्हाला राखी बांधतीला, मात्र जर यांना तुम्ही कायमस्वरूपी केलं नाही, लाडकी बहीण योजना म्हणजे कसलाही कामधंदा न करणाऱ्या बहिणीला पंधराशे रुपये द्यायचं आणि जी कष्टाचं फळ मागती, जे रक्ताचं पाणी करती, जे घाम गाळती, तिला मात्र वाऱ्यावरती सोडून भिक्या गंगाला करायचं. अशी जर परिस्थिती होणार असेल तर मग राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा हा ऐतिहासिक सातारा जिल्हा आहे. सातारा जिल्ह्यातून आम्हाला हा ऐतिहासिक उठाव करावा लागेल.
गाडे साहेब गाडे साहेब हा जो तुम्ही जो विषय मांडला जिल्हा परिषद आरोग्य ते तुम्ही आतापर्यंत सांगितलेलं नाहीये.
त्या सातारा जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतो. जिल्हा परिषदेच्या अंतर्गत मध्ये जो डीएचओ तिथं बसलेला आहे खलिपे, खलिपे असो किंवा त्याच्या अगोदरचा पवार असो, हे दोघंही नालायक आहेत.
हा, हे सांगा
यांचे ठेकेदाराबरोबर लागेबंदी आहे, ह्यांची टक्केवारी चालू आहे. त्यामुळे किमान वेतनाचं धोरण जाहीर केल्यातला सुद्धा पगार या भगिनींना दिला जात नाही, त्यातला निम्म्यापेक्षा जास्त पगार कट केला जातो. आणि हे सगळे यांना माहिती असूनही फक्त आपला मलिदा भेटतोय ना, या उदात्त हेतून या बहिणीची पिळवणूक आणि छळवणूक चालू आहे. हे फक्त आम्ही महाराष्ट्र राज्याच्या कर्तव्यदक्ष मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून देतोय. जर त्या विभागामध्ये मनुष्यबळाची गरज आहे तर मग प्रत्येक वर्षी नवीन पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट भरून भरून या महिला वर्गावरती अन्याय करण्यापेक्षा, या लाडक्या दाजींवरती अन्याय करण्यापेक्षा मुख्यमंत्री दादा या लाडक्या बहिणींना, सफाईगार कामगारांना कायमस्वरूपी सेवेत करा. दुसरी महत्वाची बाब, या विषयात पाच महिन्यापूर्वी आम्ही आवाज उठवला. या कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आमची केस चालू आहे, सुनावणी चालू आहे. मात्र त्या सुनावणीचा निकाल लागण्यापूर्वीच या सगळ्यांना घरचा रस्ता दाखवण्याचा प्रताप ठेकेदारानं डीएचओ ला हाताशी धरून केलेला आहे.
कुठे झालंय?
ज्या या ज्या लाडक्या बहिणी नाहीत का मुख्यमंत्री महोदयाच्या, तर आमची मागणी आहे त्या फक्त इथं उपस्थित राहिल्या आहे. आज आंदोलनाला आम्ही सुरुवात केली. खरं म्हणजे दिवसभर आम्हाला आंदोलन करायचं होतं, पण आमचे पदाधिकारी आशुतोष वाघमोडेंच्या कुटुंबामध्ये दुःखद घटना घडल्यामुळे हे आम्ही आंदोलन आटोपतं घेतलंय. मात्र आंदोलन आटोपतं घेतले म्हणजे आम्ही आंदोलन थांबवणार नाही. जर या बहिणींना न्याय मिळाला नाही, ठेकेदारानं जी काय यांची जादा रक्कम घेतलेली आहे कट करून ती यांना भेटली पाहिजे. यांचा पी एफ का काढला नाही, यांची एल आय सी का काढली नाही, या सगळ्या गोष्टीची खातेन्याय चौकशी होऊन या लोकांना जर न्याय भेटत नसेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्ह्यातच या युद्धाला रणसिंगाला सुरुवात करल, याची नोंद मुख्यमंत्री दादांना घ्यावं असं नम्र निवेदन करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.